उन्हाळ्याची चाहूल लागताच वेध लागतात ते कैरीचं आंबट गोड पन्ह पिण्याची. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे हिरव्यागार कैरीचं आंबट गोड पन्ह. कैरीमध्ये फायबर अधिक प्रमाणात असल्यामुळे पन्हे हे ऊर्जादायी ठरते. त्यामुळे पन्हे पिल्यानंतर बराच वेळ आपल्याला भूक लागत नाही. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारं कैरीचं पन्ह पारंपरिक पद्धतीने कसं बनवायचं हे आज आपण बघूयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. कैरीचं पन्ह बनवण्यासाठी इथे मी हिरव्यागार अशा कैऱ्या घेतलेल्या आहेत. या आंबट कैऱ्या आहेत. तुम्ही तोतापुरी कैरीचा वापर करू शकता, त्या कमी आंबट असतात. आता यामधील मी दोन कैऱ्या वापरतीये आणि कैऱ्या आता बाजारातून आणल्यानंतर पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि त्याचे देठ काढून साल पण काढून घ्यायची. कैरी शिजवून घ्यायची आहे. तर कुकरमध्ये मी एक खाली स्टँड ठेवला आहे आणि त्यावरती असं एक भांडं ठेवतीये. कुकरमध्ये आता आपण पाणी घालूयात. साधारण एक ते दीड ग्लास पाणी घाला आणि या भांड्यामध्ये कैऱ्या ठेवून द्या. कुकरचं झाकण लावूयात आणि आपल्याला आता मोठ्या आचेवरती साधारण एक चार ते पाच शिट्या काढून घ्यायच्या आहेत. पाच शिट्यामध्ये कैरी एकदम अशी छान शिजते. शिजलेल्या कैरीचा गर चांगला काढून घेता येतो. तर आता इथे शिट्या देऊन झालेल्या आहेत. कैरी शिजलेली आहे, मऊ अशी झालेली आहे. तर आता आपण काय करूयात की कैरी जर थंड होऊ देऊयात आणि मग हातानेच असा त्याचा गर काढून घ्यायचा. अगदी बाट्याला पण असेल तो गर चांगला पिळून घ्यायचा आहे. कैरीला कलर खूप सुरेख आलेला आहे. तर आता आपल्याला हा गर मोजून घ्यायचा आहे. एका वाटग्यामध्ये मी हा गर भरून घेतेय. साधारण एक मोठी वाटी किंवा एक मोठा वाटगा असा हा गर निघालेला आहे. तर आता आपल्याला हा मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या जारमध्ये ट्रान्सफर केला आहे. साधारण आपण कैरीचा जेवढा गर निघतो तेवढाच गूळ वापरतो, पण इथे कैरी आंबट असल्यामुळे मी गूळ थोडासा गरापेक्षा जास्त घेतलेला आहे. तसेच गूळ बारीक चिरून किंवा किसून घ्या. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचे जे प्रमाण आहे ते कमी जास्त ठेवू शकता. आता यामध्ये आपण एक मोठा चमचा वेलची पूड घालूयात, त्यामुळे पन्हाला सुगंध खूप छान येईल. अगदी दहा पंधरा सेकंद आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे, जास्त फिरवायचं नाहीये. आणि त्यानंतर लगेचच आपण याला गाळून घेऊयात. यामध्ये कैरीचे काही रेषे वगैरे असतील तर ते पल्पमध्ये येणार नाहीत. हे मिश्रण गाळून घेणं खूप गरजेचं आहे.
बघा, असा हा आपला पल्प चांगला गाळून निघालेला आहे. आता हा कैरीचा पल्प एका काचेच्या बरणीमध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवल्यास चार ते पाच महिने आरामात टिकतो. आणि जेव्हा तुम्हाला या पल्पपासून पन्हं बनवायचं असेल तेव्हा ग्लासमध्ये दोन चमचे पन्हं घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि थंडगार पाणी टाकून पन्हं तयार करायचं. असा घट्ट पल्प तयार झालेला आहे. गुळाच्या क्वालिटीवरती ते डिपेंड आहे. आता शरीराला थंडावा देणारे कैरीचं पन्हं तयार करूयात. इथे छोट्या आकाराचा ग्लास आहे, त्यासाठी मी दोन चमचे पल्प वापरतीये आणि त्यामध्ये आवडीनुसार काळं मीठ किंवा साधं मीठ घालायचं, गार पाणी घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये बर्फाचे खडे टाकायचे. झालं आपलं प कैरीचं पन्हं तयार आहे. अशा या आंबट गोड चवीच्या पन्ह्याला रंग खूप मस्त आलेला आहे. कैरीमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. कैरीमध्ये फायबर मोठ्या प्रमाणात असल्याने उन्हाळ्यात निर्माण होणाऱ्या पचनाच्या समस्या कमी करण्यासाठी पन्हे उपयोगाचे ठरते. कैरीमध्ये व्हिटॅमिन ए असते, जे डोळ्यांसाठी पोषक ठरते. उन्हाळ्यात शरीर हायड्रेटेड ठेवण्यासाठी दररोज एखादा ग्लास पन्हे आवर्जून प्यावे, त्यामुळे शरीराला थंडावा मिळतो. तर या पद्धतीने कैरीचं पन्हं नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. Till then take care, bye.